वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी भव्य रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज केला दाखल. नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि मालती थवील यांनी आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी दोन्ही उमेदवार शहरातील BD Bhalekar मैदान, शालीमार, नेहरू गार्डन, महात्मा गांधी रोड, मेहर सिग्नल, जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरातून भव्य रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे, पवन पवार, बजरंग शिंदे, कविता गायकर आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून अधिकृत उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. यावेळी करण गायकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं असल्याचं त्यांनी नमूद केलं. पुढे ते म्हणाले, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. या जिल्ह्यात शेती, कामगार विकास, सहकार, विद्यार्थ्यांचे, महिलांचे, पर्यावरणाचे असे विविध प्रश्न आहेत. आम्हाला विकासावर बोलायचं आहे की विकासावरच लढायचं आहे. ते टीका टिप्पणी त्यांचं काम आहे. खोके बोके एकदम ओके, कोण म्हणते खुद्दार, कोण म्हणते गद्दार, ते म्हणत राहणार आहेत. आम्हाला बाळासाहेबांनी विचारांच्या अनुषंगाने उमेदवारी दिलेली आहे. त्या उमेदवारीचा प्रचार करून वंचित बहुजन आघाडीच्या ध्वजाला विजयाचा गुलाल लावायची असल्याची भावना करण गायकर यांनी व्यक्त केल्या.
करण भाऊ, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण भरलेला आहे?
श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर या सगळ्याच थोर महापुरुषांना स्मरून मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं आहे. विकासाच्या राजकारणा बाता करून आम्ही ही निवडणूक लढणार आहे. विरोधक काय बोलतात किंवा त्यांचा काय प्रचार चालू आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघात शेतीचे प्रश्न आहे, कामगारांचे प्रश्न आहे, सहकार क्षेत्रातले प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आम्हाला विकासावर बोलायचं आहे, आम्हाला विकासावरच या ठिकाणी निवडणूक लढायची आहे. टीका टिप्पणी त्यांचं काम आहे, कारण त्यांचे सगळे खोके बोके ओके, कोण म्हणतंय खुद्दार, कोण म्हणतंय गद्दार, आम्हाला काही त्याच्याशी मतलब नाही. आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं विचाराच्या अनुषंगानं ही उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीचा प्रचार करून या नाशिक लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या त्या ध्वजाला आम्हाला विजयाचा गुलाल लावायचा आहे.
दिंडोरी मतदारसंघामध्ये आता आपला तर आता मोठ्या ताकदीनं फॉर्म भरलाय, अर्ज भरलाय आता.
खाली.
तर आता अर्ज भरला, आता आपल्या मतदारसंघ आपल्या पाठीशी भरपूर आहे, म्हणजे आपला विजयीच आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. म्हणजे आपला एकदा दिल्लीमध्ये एकदा आपला ढोल वाजला की आपले फक्त काम शेतकऱ्यांसाठीच आहे. पोरांचं शिक्षणाचं असो की शेतकऱ्यांचं कांद्याचं असो, फक्त आपल्याला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे.
आपल्या समोर अजून काय काय मुद्दे आहेत?
मुद्दे तर आता शेतकऱ्यांचेच आहेत. आपल्याला पहिले शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा आहे.
स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी रणशिंग फुंकलेले आहे आणि नाशिकमध्ये दादासाहेब गायकवाडानंतर करणभाऊ गायकर यांच्या रूपाने नाशिकला एक नवीन खासदार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो नाशिककरांनी मान्य केलेला आहे. याचं प्रत्यय ही गर्दी आपल्याला दिसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो हिरा या नाशिकमध्ये निवडलेला आहे तो हिरा 100% आपल्याला न्याय देईल. कारण याआधी जे पण खासदार होते त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्या ज्या इड्या सिड्या निघालेल्या आहेत ते जनतेला माहिती आहे. मी ज्या गावात जन्म घेतला अंजनेरीमध्ये, त्याच गावामध्ये आत्ता ज्यांना तिकीट दिलं आहे खासदार साहेब यांनी ते गाव दत्तक घेतलं होतं. आपण जर आज बघितलं तर जे गाव दत्तक घेतलं होतं ते गाव भकास करून ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्यांना ही नाशिकची जनता धडा शिकवेल व वंचित बहुजन
की दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा शेड्यूल ट्राईबसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पाठीमागच्या वेळेस निवडून गेलेल्या भारतीताई पवार या केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या आहेत. या केंद्रीय मंत्र्याच्या घरात तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज देतो, 108चा ठेका त्यांच्या घरात आहे आणि त्या आज 108ची काय हालत करून ठेवली आहे. ज्या आदिवासी भागामध्ये गर्भवती महिला नाशिककडे येतात त्यांच्या अक्षरशः मृत्यू होतात. मग लालत आहे अशा मंत्रिपदावरती आणि ह्या मंत्रिपदाला प्रश्न विचारण्यासाठी, चॅलेंज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एका शेतकऱ्याच्या लेकीला, शेतकऱ्याच्या सुनाला उमेदवारी दिलेली आहे.
मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे?
मराठा आरक्षणाबद्दल भूमिका सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर सांगतात की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटलांनाही काही लिगल ॲडवाईसची गरज आहे, ती गरज आम्ही भागवणार आहोत, आम्ही देणार आहोत. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून जो आंदोलनाला पाठिंबा बाळासाहेबांनी दिलाय, तर जरांगे पाटलांनी सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा दिलाय, अकोल्यामधून निवडून यायला सांगितलंय. आणि जरांगे पाटील स्वतः बोलले महाविकास आघाडीलाही पाडा, महायुतीलाही पाडा. आता जनतेला कळायला पाहिजे, महायुती संपली, महाआघाडी संपली, राहिली एकच पर्याय महाराष्ट्रात, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. हा पर्याय जनता स्वीकारणार आहे.
भगरे, भारती पवार सारखे मातब्बर उमेदवार समोर आहेत, आपण त्यांना टॅकल कसं करणार, फाईट कसं करणार?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याच मीडियाचे मी धन्यवाद मानल की भगरे सरांची रॅली झाली आणि दुसऱ्या दिवशी मीडियावरती भाडोत्री लोकांचे व्हिडिओ व्हायरल झाले. आज माझं मीडियाला पण चॅलेंज असेल की तुम्ही आमच्या कोणत्याही माणसाच्या पुढं बूम घेऊन जा, तो त्याची भूमिका, बाळासाहेबांबद्दलचं प्रेम, वंचितबद्दलची त्याची स्पष्टता स्पष्टपणे तुमच्या पुढे मांडेल, उमेदवाराचं नाव सांगू शकेल. त्यामुळं आमच्याकडं नॅचरल मतदान आहे. आम्हाला पैशांची यंत्रणेची आम्ही पूर्ण म्हणजे वापर करायची गरज नाहीये त्यांच्याकडं. आज ते त्यांच्याच खिशातले पैसे घेतात, लोकांना देतात आणि परत म्हणतात की स्टेजवर येऊन मला दे. ही जी भगरे सरांची वृत्ती आहे, ही आम्ही चांगली ओळखली आहे. 60-60, 65-65 लाख संपत्ती एका झेडपीच्या शिक्षकाची राहू शकत नाही. त्याच्यामुळं भगरे सर नावच घेतो, श्रीराम शेट्टे साहेबांना उभं केलेलं बुजगाव नाही, त्याला आम्ही जुमानत नाही.
आणि मागासवर्गीय मतांचं थोडंसं विभाजन होत आहे, तर याकडे आपण सगळं एकत्रित कसं करायचं?
विषय असा आहे की प्रस्थापितांना शेड्यूल ट्राईब मतदारसंघामध्ये जो हस्तक्षेप करायचा असतो, प्रस्थापित राजकारणात त्यांचे गड राखायचे असतात. त्याच्यामुळं प्रत्येकजण प्रत्येकाच्या सोयीनं उमेदवार उभा करायचा प्रयत्न करत असतो. एकमेव वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की त्या पक्षानं आत्तापर्यंतच्या विस्थापित समूहांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केलाय. आज मालतीताईंच्या रूपानं तुम्ही बघितलं असेल, सासरी शेती करतायत, माहेरी शेती करतायत, शेतकरी कुटुंबातली पोरगी आहे, आदिवासींची लेक आहे, मराठ्यांची सून आहे. दोन्ही समूहांचा फायदा आम्हाला होणार आहे आणि आमचं सीट हे आज विजयाच्या उंबरठ्यावरती आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जरांगेंचा पाठिंबा आहे हे तुम्हाला मतदानाच्या I think 3 ते 4 दिवस अगोदर कळेल. जरांगे पाटील जी भूमिका घेत आहे, तर पाठिंबा म्हणजे ऑफिशियली ते 2-3 आपल्याला मतदानाच्या शेवटच्या 2-3 दिवसापर्यंत वाट बघावी लागेल. परंतु पाठिंबा देण्यापेक्षा लोकांना कळलंय महाविकास आघाडीला पाडायचंय, महायुतीला पाडायचं, आणखी काय सांगावं जरांगे पाटलांनी?
प्रकाश आंबेडकर, जरांगे पाटलांच्या एकंदरीत सभा किती आहेत एकत्रित?
प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटलांच्या सभांचं तसं शेड्यूल बघितलं तर आमच्या पहिल्या सभेचं शेड्यूल आम्हाला मिळालेलं आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब 11 मेला नाशिकमध्ये येत आहेत, दिंडोरीमध्ये येत आहेत. 11 मेला प्रकाश आंबेडकरांची तोफ इथं धडाडणार आहे. आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्णय घेतील, प्रदेशाध्यक्ष निर्णय घेतील आणि त्या दृष्टीने आम्ही मतदारसंघामध्ये काम करू.
आज वंचित बहुजन आघाडीतर्फे आपण दिंडोरीतून अर्ज भरणार आहात, काय सांगाल?
तुम्ही बघत आहात, मोठ्या लोकसंख्येने मान्य बाळासाहेबांनी जो दोन्ही भावाबहिणीवरती जो विश्वास ठेवून इथं मैदानात उतरवलेला आहे, हे मोठं महासंग्राम आहे. पण या महासंग्रामामध्ये दिंडोरी आणि नाशिक या दोन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवाराकडे सगळ्या 48 जागांपैकी मोठ्या ताकदीने आज इथे उभे राहिलेले असताना आम्ही सर्व बहुजन घटक असेल, वंचित घटक असेल, इतर समाज असेल, एकत्र येऊन मोठ्या ताकदीने आणि शक्ती प्रदर्शनासह आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. येत्या 4 जूनला निकालाच्या दरम्यान आपल्या तुमच्यापैकी कोणी असेल, जो पण प्रतिस्पर्धी आमचा कोणी मातबर असेल, आम्ही त्यांना चितपट.
वृत्तसंकलन विभाग, आपला महाराष्ट्र, नाशिक.